सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीतला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस, नवरात्रीतील प्राण म्हणजे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. खरं तर दर महिन्याला दुर्गाष्टमी येते, पण शारदीय नवरात्रीतील दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यालाच आपण महाअष्टमी असं सुद्धा म्हणतो. यंदा दुर्गाष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. या आता या दुर्गाष्टमीच्या निमित्ताने दुर्गाष्टमीला आपल्या आई भवानीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. बघा, ज्यांना या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काही करणं शक्य नाही झालं, मासिक धर्माला सूतक आलं होतं, बाळंतीण झाले होतं, आपण ज्याला आपण विटाळ म्हणतो, ते काही करणं शक्य नाही झालं, त्याने अष्टमीला मी ज्या काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे त्या तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. आई भवानीला आई आई भवानीची कृ कुलदेवीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या दिवसाचा फायदा सगळ्यांनी करून घ्यावा, कारण देवीचे देवीचं जे काही देवीतत्व आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. सप्तमी, अष्टमी, महानवमी, महासप्तमी, महाअष्टमी हे तीन दिवस तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. आता आपण अष्टमीबद्दल बोलणार आहोत. दुर्गाष्टमी अतिशय महत्त्वाचा दिवस. बघा, आता आपण आतापर्यंत जे देवीला आपण माळा अर्पण करत आलो आहोत, देवीला नैवेद्य अर्पण करत आलेलो आहोत, पण दुर्गाष्टमीला एका नैवेद्याचं खूप जास्त महत्त्व आहे आणि तो नैवेद्य प्रत्येकाने अर्पण करावा. भले तुम्ही फक्त घटस्थापना केली असेल किंवा फक्त अखंड दिवा लावला असेल किंवा तुम्ही काहीही केलेलं नसेल, तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो, टाकमूर्ती असेल ना, त्याच्यासमोर तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे ह्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुम्हाला आई भवानीला दुर्गाष्टमी इतका मोठा दिवस असणार आहे, कारण काही ठिकाणी हवन केलं जातं, अष्टमीला हवन करत असतो, कन्यापूजन करत असतो, त्याच्यामध्ये हा नैवेद्य अखंड आणि अशा सेवा म्हणून दुर्गाष्टमीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि नक्कीच या दिवसाचा फायदा सगळ्यांनी करून घ्यायचा आहे. तुम्हाला देवीला खीर अर्पण करायची आहे. आता खीर कुठली करायची, तुम्ही शेवयाची खीर करू शकता, तुम्ही तांदळाची खीर करू शकता. अष्टमीला जेव्हा आपण हवन करत असतो तेव्हा आपण अर्थात खिरीचा पण आहुती देणार आहोत, मग अशा वेळेस तुम्ही तांदळाचा खिरीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पण त्याच्यापेक्षा पण महत्त्वाचं काय आहे माहिती, मखना. मखना माहिती आहे ना आपल्याला, मखण्याची खीर आई भवानीला खूप जास्त प्रिय आहे आणि त्या खिरीचा नैवेद्य आवर्जून आपण करावा. आता तो कसा करावा ते मखण्याचा खिरीचा काही रेसिपी मी तुम्हाला सांगत नाही, थोडक्यात वर्णन करते. मखना आणायचे आणि ते आणल्यानंतर आपल्याला ते थोडंसं भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याची पावडर करून घ्यायची आणि ते त्याच्यानंतर आपण ते तुपामध्ये परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दूध टाकून जे काही ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर वेलची टाकायची आहे, ड्रायफ्रूट्स नसेल तर फक्त वेलची टाकावी आणि छानपैकी खीर आई भवानीला अर्पण करायची. आता ही खीरसुद्धा तुम्ही सकाळी अर्पण करू शकता, संध्याकाळी अर्पण करू शकता, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ते जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला आई भवानीला खीर अर्पण करायची आहे. खीर अर्पण केल्यानंतर थोडा वेळ ती तशीच ठेवा, नंतर मग तुम्ही घरात त्यांना प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ देऊ शकता.
दुर्गाष्टमीला या नैवेद्याचा मान आहे. या नैवेद्याशिवाय आई भवानीचा म्हणजे दुर्गाष्टमी पूर्ण होत नाही. मग भले तुम्ही या सात दिवसांमध्ये तुम्ही आई भवानीची कितीही सेवा केली असेल, पण दुर्गाष्टमी जर चुकली तर मग आपलं म्हणाल ना, आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई मासिक धर्माला आहे, मग तुम्ही घरातल्यांकडनंही सेवा करून घ्या. घरातल्यांना सांगा की तुम्ही असं असं ने हा नैवेद्य दाखवू शकता, हा नैवेद्य करा. जर शक्य नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता. घरात कोणी करणारच नाहीये, मग अशा वेळेस तर आपण काहीच करू शकत नाही. पण जे काही ने दो हे नैवेद्य आहेत ते तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी आवर्जून आई भवानीला अर्पण करायचं आहे. आणि बघा तुम्हाला सांगते, दुर्गाष्टमीच्या दिवशी ज्यांना नवरात्रीमध्ये काही करणे शक्य नाही झालं, अगदी सातव्या माळीपर्यंत त्यांनी दुर्गाष्टमीला भले करणार असेल तरी दुर तरीसुद्धा किंवा दुर्गाष्टमीला एक तरी सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. अकरा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. तुम्हाला एकदा कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कसं मॅनेज करायचं कर सांगते बघा. घरातलं काम लवकर तुम्ही आवरून घ्या, त्याच्याबरोबर कन्यापूजन, पूजा, हवन हा हे तुमच्यासाठी म्हणजे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही पहाटे उठून जरी तुम्ही सेवा केल्या तरी हरकत नाही, किंवा अगदी ज्यांना शक्य होत नाही त्यांनी दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी रात्रीसुद्धा केल्या तरी चालेल. बऱ्याच ठिकाणी दुर्गाष्टमीला जागरण केलं जातं, दिवसभर अखंड आई आई भवानीची सेवा केली जाते, कारण नवरात्रीचा प्राण मानलं जातं दुर्गाष्टमी. आणि या दिवशी जर तुम्ही सेवा केली तर संपूर्ण नवरात्रीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता भले ज्यांनी उठता बसता उपवास केला आहे तर अर्थात तुम्ही या दिवशी उपवास करायचा असतो आणि तो सुद्धा दुर्गाष्टमीलाच उपवास करायचा असतो. ज्यांचे उठता बसता उपवास आहे त्यांनी ज्यांनी फक्त प्रतिपदा पहिल्या दिवशी उपवास केला आहे त्यांनी अष्टमीला आवर्जून उपवास करावा. आता तो सोडायचा कधी, कसं आहे, काय करायचं ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी चौसष्ट योगिनी यंत्र आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं असतं. ज्यांच्याकडे जुनं आहे त्यांनी अजिबात नवीन घ्यायचं नाही आहे, ते जुनंच तुम्ही काढायचं, स्वच्छ करायचं, हातात घ्यायचं आणि जी काही सेवा असते, कारण त्याच्यावर लिहिलेलं असतं तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचं मंत्रपठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे ह्या नवार्णव मंत्राचं मंत्रजप करायचं आहे. आणि ती सेवा करून झाल्यावर आई भवानी समोर ठेवायची. तेच तुम्हाला जे काही चौसष्ट योगिनी यंत्र आहे ते आपल्या मुख्य दरवाजावर सेफ्टी डोअरला नाही, मुख्य दरवाजावर लावून द्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण ही सेवा सांगितली आहे. आता चौसष्ट योगिनी यंत्र जवळच्या कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, पण तुम्हाला जर केंद्रात सुद्धा मिळून जाईल. जर केंद्रात भेटली तर अतिशय उत्तम, अगदी दहा पंधरा रुपयाला मिळतं, ते आणायचं आहे आणि तुम्हाला त्याची सेवा करायची आहे. तुम्हाला मी ते स्क्रीनवर दाखवत आहे, या पद्धतीने तुम्हाला ही हे यंत्र आहे ह्याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. नक्कीच आई भवानीची सेवा करायचं आहे. हा दिवस अजिबात चुकवायचा नाही आहे. महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी हा खूप मोठा दिवस आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. महिलांना स्पेशली सांगते, आपल्याला खूप सेवा करायची आहे. अष्टमीच्या दिवशीचा उपवास